इडली, डोसा, उत्तप्पा हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचाच ऑल टाईम फेवरेट असा पदार्थ आहे. परंतु हे पदार्थ बनवण्यासाठी लागणारी मेहनत आणि वेळ जास्त असल्यामुळे ते बनवले जात नाहीत. परंतु तशाच चवीचा उत्तप्पा आपण रव्यापासून देखील बनवू शकतो आणि रवा उत्तप्पा हा एक उत्तम हेल्दी नाश्त्याचा पदार्थ हा मानला जातो. रवा उत्तप्पा बनवणे अगदी सोपे आहे आणि रविवारच्या किंवा सकाळच्या व्यस्त वेळापत्रकामध्ये काही मिनिटात हा रवा उत्तप्पा बनवून तयार होतो. चला तर मग रवा उत्तप्पा कसा बनवायचा ते पाहूयात. एक वाटी इथे मी रवा घेतलेला आहे. याच्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ आणि अर्धा वाटी दही घालायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे हे एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये बऱ्याच भाज्या आपण ॲड करणार आहोत. या ठिकाणी मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा कढीपत्ता कट करून घेतलेला आहे, एक ढोबळी मिरची, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे आणि एक मीडियम आकाराचा कांदा देखील इथे मी बारीक चिरून असा घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार याच्यामधील भाज्या तुम्ही ॲड करू शकता. आणि त्याच्यानंतर याच्यामध्येच आपण थोडी कोथिंबीर देखील बारीक चिरून घालणार आहोत. याच्यामध्येच आता चवीनुसार मीठ, एक टेबलस्पून लाल तिखट, एक टेबलस्पून जिरे, त्याचबरोबर चिली फ्लेक्स किंवा ओरेगॅनो देखील तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. माझ्याकडे हे पिझ्झा मिक्स अवेलेबल होते तर ते मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट एक ते दोन चमचे इथं आपण ॲड केलेले आहेत. त्याच्यानंतर हे जे मिश्रण आहे हे आपण एकजीव करून घेणार आहोत आणि त्यानंतर याच्यामध्ये एक वाटी पाणी आता आपण घालून घेतलेलं आहे. उत्तप्पा जेवढा घट्ट आपल्याला हवा आहे त्याप्रमाणे याच्यामध्ये पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. तर अशा पद्धतीने दीड वाटी पाण्याचा वापर मी हे बॅटर तयार करण्यासाठी वापरलेलं आहे. आणि आता हे जे मिश्रण आहे हे कमीत कमी अर्ध्या तासासाठी आपण झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून यातला जो रवा आहे तो व्यवस्थित फुगेल. आणि इथे तुम्ही बघू शकता आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला मी गॅसवरती तवा हा गरम करून घेतलेला आहे. आता याच्यावरती थोडंसं तेल घालून हे जे बॅटर आहे ते आपण पळीच्या साहाय्याने तव्यावरती घालून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने आता हा जो रवा उत्तप्पा आहे दोन्ही बाजूने सोनेरी रंगावरती आणि मंद गॅसवरतीच आपण भाजून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी जाळी या उत्तप्प्याला देखील पडलेली आहे. अशाच पद्धतीने बाकीचे सगळे जे उत्तप्पा आहेत ते मी इथे तयार करून घेते. हे जे उत्तप्पा आहेत हे तुम्ही नारळाच्या चटणीबरोबर देखील खाऊ शकता आणि याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे भाज्या आणि मसाला याचा आपण वापर केलेला आहे. त्याच्यामुळे आज हे जे रवा उत्तप्पा आहेत ते मी टोमॅटो केचप बरोबरच सर्व केलेले आहे. आणि ज्या दिवशी आपल्याकडे वेळ कमी असेल किंवा भूक कमी असेल अशा वेळेस झटपट पद्धतीने आपण हे रवा उत्तप्पा बनवू शकतो आणि चवीला देखील हे अप्रतिम असे लागतात. त्याचबरोबर ही एक डाएट रेसिपी देखील आहे.
तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.